दृश्यामध्ये आपण बघताय की केळकरांची जी कुलदैवी आहे बंदीजाई, तिच्या दर्शनाला आम्ही चाललेलो आहोत. दृश्यात बघू शकता की कसं एक छोट्याशा पाऊलवाटेने मंदिराकडे आपण जातो ते आपण बघू शकता. पूर्ण मी दाखवतोय आपल्याला. बघू शकता अशा पाऊलवाटेने आपण आलेलो आहोत. थोडा सॉरी झटका बसला. आणि बघू शकता हे कसा एका साईडला झरा आहे सुंदरसा. आणि हे बंदीजाई देवी लक्ष्मीकांत प्रसन्न श्री बंदीजाईची बंदीजाई प्रसन्न बोलत या कमानीतनं बघा कसं छान असं मंदिर आहे, टुमदार पद्धतीमधलं कौलारू आहे. कोकणामधले घरं सगळे अशाच पद्धतीत असतात, कौलारू पद्धतीत. तुम्ही बघू शकता बघू शकता या अशा पद्धतीत मंदिर आहे. पायऱ्या हिच्या ज्या आहेत त्या सध्या अशा घसरड्या पायऱ्या आहेत, सावकाश चालायला लागणार आहे. पण बघू शकता कसं कौलारू आणि सुंदर असं घर आहे बघ. आणि या पद्धतीत आपण पाऊलवाटेने मंदिरात येत आहोत. मी मंदिरात गेल्यानंतर परत आपल्याला पुढचे दृश्य दाखवेन.